आणि आता बातमी आहे राज्यसभेचे सभापती जयदीप धनखड यांच्यावर येऊ घातलेल्या महाभियोगाची. आज राज्यसभेचे सभापती धनखड आणि जया बच्चन यांच्यात अगदी जोरदार खडाजंगी झाली आणि त्यानंतर विरोधकांनी सभात्याग करून धनखड यांच्या विरोधात महाभियोगाची तयारी केली आहे. महाभियोगाच्या प्रस्तावावर राज्यसभेतील इंडिया आघाडीच्या चाळीस खासदारांनी सह्या देखील केल्या. जयदीप धनखड आणि जया बच्चन यांच्यात आज दुसऱ्यांदा बच्चन यांच्या नावावरनं वाद झाला. धनखड यांच्या बोलण्याच्या शैलीवर बच्चन यांनी आक्षेप घेतला. त्याआधी विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगेंचा माईक बंद केल्याचा दावा विरोधकांनी केला होता आणि त्यावर चर्चा सुरू असतानाच धनखड आणि जया बच्चन यांच्यात खडाजंगी झाली. याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रामराजे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रामराजे, नेमकं काय घडलं? दिल्लीत आता सध्या काय घडामोडी सुरू आहेत?
बिलकुल, दिवसभर आज ना दोन महत्त्वाच्या गोष्टी गाजलेल्या आहेत राज्यसभेमध्ये. एक म्हणजे की जया बच्चन यांनी घेतलेला आक्षेप, त्यांचं जया बच्चन असं नाव पुकारण्यात आलं होतं, त्यानंतर त्यांनी जे जगदीप धनखड यांच्यावर आक्षेप घेतलेला आहे की चांगले हावभाव करून हे नाव पुकारण्यात आलं नाही, त्यामुळे झालेला गदारोळ. आणि दुसरं महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे की मल्लिकार्जुन खरगे मल्लिकार्जुन खरगे हे विनेश फोगटच्या संदर्भामध्ये मुद्दा मांडत होते आणि त्यावेळेस मात्र गोंधळ झालेला आहे. आणि तेव्हा धनखड म्हणजे की सभापती आहेत राज्यसभेचे, त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की तुम्हाला सभागृह चालवू द्यायचं आहे की नाही, आणि त्यामुळंच दोघांमध्ये मल्लिकार्जुन खरगे आणि धनखड यांच्यामध्ये शाब्दिक, हा केवळ माझ्या वैयक्तिकरित्या माझ्यावरचा हल्ला नाही आहे, तर हा राज्यसभेच्या सभापती पदावर हल्ला आहे आणि त्यामुळं व्यथित झाले होते. परंतु विरोधकांनी आता त्यांच्या विरोधामध्येच महाभियोग नोटीस द्यावी लागते आणि आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस असू शकतो. खरं तर बारा तारखेला अधिवेशन संपणार आहे, म्हणजेच की सोमवारी संपणार आहे, परंतु ते शुक्रवारी संपणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं आज जर अधिवेशन जर सूप वाजत असेल तर मात्र मग महाभियोग जो आहे तो पुढच्या अधिवेशनामध्ये आणावा लागेल आणि त्यासाठी चौदा दिवस अगोदर नोटीस द्यावी लागते आणि राज्यसभेचे जे सदस्य आहेत त्यांच्याकडून हा महाभियोग जो आहे तो मंजूर करावा लागतो आणि त्याला लोकसभेमध्ये सुद्धा ठरावामध्ये मंजूर करावा लागतं आणि त्यानंतर मग चौदा दिवसाची नोटीस देऊन हा महाभियोग आणला जाऊ शकतो. परंतु ही प्रक्रिया जी आहे ती मोठी आहे आणि ती लांब आहे आणि त्यासाठी ठोस कारणं पण असणं गरजेचे आहेत. आणि हा महाभियोग जो आहे तो चालू शकेल का, तो कोणत्या आधारावर टिकणार आहे हे सुद्धा पाहावं लागतं. त्यामुळं विरोधक आक्रमक आहेत, परंतु त्याचं रूपांतर महाभियोगमध्ये प्रस्ताव.
बैठे हैं, अलाउड है. अगर वो चेयर से बाहर हैं तो वो भी आम एमपी की तरह हैं, वो हमारे अन्नदाता तो है नहीं.
I objected to the tone used by the chair. We are not school children. We are all, and some of us are senior citizens. I, dis-, I, dis-, I was upset with the tone, and especially when L O P stood up to speak, he had switched off the mic. How can you do this? ये तो परंपरा के खिलाफ है. You have to allow the leader. Who is going to protect us? The leader of opposition. We are all together in opposition. If you are not going to allow him to speak, if he is not going to be heard in the house, then what are we doing? And on top of that, I mean, every time using words which are unparliamentary, which I don't want to say in front of all of you.